तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी माझा कालचा व्हिडिओ बघितलाच होता. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं रितूला डिलिव्हरीला नेलं आहे, अजून डिलिव्हरी सुखरूप झाली हे पण सांगितलं होतं मी तुम्हाला. पण रितूला त्यांनी म्हणजे आठ तास I C यूमध्ये ठेवलं होतं. कारण तर काय म्हणजे ते सीझर झाल्यानंतर आठ तास तिथे ठेवतात. म्हणजे पहिलं असं नव्हतं, पहिल्या डिलिव्हरी आरूच्या टायमाला जन्म दिली त्या टायमाला असं काय नव्हतं. पण आता म्हणजे आईची काळजी घेण्यासाठी आठ तास म्हणजे आईला आराम भेटण्यासाठी तिथे ठेवतात ते. काय म्हणजे आता आरू रितूला डिस्चार्ज झाला आहे, रितूला आणलं आहे रूममध्ये प्रायव्हेट इकडं. तर आता बघू शकता, रितूला दाखवतो तुम्हाला. बाळ पण आहे. काल बाळाला रात्रभर मी अजून पूजा संभवत होतो. इतकं म्हणजे दोन दोन तासाला उठून पाक पळत जावं लागायचं खाली. सिस्टर पण यायच्या बोलवायला. काय नाही बाबा, इकडं आता रितू आहे बघा. काय रितू,
काय नाही,
कसं वाटतंय?
बरं वाटतंय जरा.
सुकून गेली बाग.
नाहीतर काय दुखतंय कसलं.
तर इकडे सलाईन पण चालू आहे अजून रितूची, हे बघू शकता.
दोन सलाईनमध्ये औषधं टाकल्यावर आता कुठं जरा बरं वाटायला लागलं, नाही तर लय दुखत होतं पोटात.
किती सलाईन झाल्या?
आता दोन, परत रात्रीपासून तर लय झाल्यात.
रात्री तुला काय कळत नव्हतं?
काहीच कळत नव्हतं.
मला तर तिकडे येऊ पण देत नव्हते.
नाही हो, तिथं म्हणजे सगळे लेडीजच होते ना पेशंट, सगळे शिजर झालेलेच होते. लाईनशीर आम्ही शिजर झालेलेच होतो.
लाईनशीर सीझर झाले.
हो, I C U मध्ये.
आणि त्यातनं हिचा तरी वेगळाच कालवा आपल्या आरूचा. आरूकडे जाऊया मित्रांनो. बाळ फायनल झोपले, बाळाला लवकर दाखवेल मी तुम्हाला. ही बघा आमची आरू. काय का आरू, मम्मीला काय झाले का?
काही नाही. हा, काय नाही.
मम्मी बघ की कशी झोपली बेडवर.
कशी झोपली बे?
ती बघती कशी बघितलं.
मम्मी मागाशी कशी वरडत होती, कशी करत होती मम्मी?
ए
तसं नाही, दुखतंय म्हणल्यावर कसं करत होती मम्मी? दाखवू रे करून.
दोते बंदे.
कसं म्हणत होती?
ए दोते.
काय दुखतंय म्हणत होती?
ए दोते बत्ती. ए दोते बत्ती.
बाळ आत्ता झोपले म्हणून आहे ना?
मला आता झोप आली.
बाळ झोपला आत्ता?
हा.
तू खेळली का बाळासोबत?
किती?
काय खेळली?
झोपाची ती.
लपाछपी केली.
हम्म.
ती खूप रडायला लागली बघा, तिला बोलायला लागलं तर.
तर मित्रांनो तुम्हाला माहित काय करणार बाळ? काय करते बाळ? रडायला लागले. मित्रांनो, आरूचं म्हणजे बाळाजवळ जर का आरूचं नाव घेतलं तर बाळ डायरेक्ट रडायला चालू करते. म्हणजे बघितला अजून पण
म्हणजे आरू सोबत नाही बोलायचं म्हणते बाळ.
म्हणजे तिने काय म्हणते?
बाळ म्हणते आरू सोबत नाही बोलायचं, आणि आरू म्हणते बाळासोबत नाही बोलायचं पप्पानी.
आरूचा लाड नाही करायचं म्हणते ना. तर मित्रांनो, काल मी बाळाला घेतलं होतं, अजून ते आरूनं बघितलं तर मला काय म्हणते, तुम्हाला म्हणला होता ना, तर तुम्हाला फक्त घेणार होता ना, जा तुझा हात दोन्ही म्हणते. हे असलं बोलते आरू. कशी म्हणली होती काल तुम्हाला?
हम्म जा तुम्ही बोल.
तर नीट नीट पहिल्यापासून कसं म्हणलेली, असं म्हणली होती ना.
अद्दो. हम्म
अजून कसं हे काय तुम्हालाच घेणार होतं ना, बाळाला कसं घेतलं
तुम्हाला तर सांगितलं ना.
असं कोण म्हणलं होतं?
हम्म मी
बाळ पण आपलंच आहे, बाळ कोणाचं आहे?
शांत कशी झाली माहिती का?
आरूचं नाव काय बघायला देव नको का? आरू बाळा, होय आरू,
इबाळे डोक्यात कोण आहे?
ती बाळ
झोक्यात झोक्यात माझं बाळ आहे, माझं बाळ आहे झोक्यात.
डोक्यात कोण आहे? मी बाळायचा
तू नाही, माझं बाळ आहे छोटंसं,
ए येत पण झोपले.
छोटं बाळ झोपलंय. खूप राडा लागला.
ती छोट बाळे.
आता कसं काय बरं वाटतंय का?
नाही अहो, काय होते माहिती का, राऊंड राऊंड दुखतंय, असं पोटात
हम्म.
मम्मी मम्मी
फिरल्यासारखं होतंय, लय डेंजर दुखतंय. हा
ती चहा का असं ठेवलंय का?
मम्मी दादी
बाद झालं मला, बाद झालं मला.
हम्म?
मम्मी
खात पीत जा घरी तू. आता तुला काल रात्रीपासून काय नव्हतं खायला.
mummy mummy mummy
काल रात्री नाही,
ती काय म्हणते बघ की, ती
mummy
काल साडे अकरा
काय म्हणते बघ की,
mummy mummy काय करते?
पासून उड्या मारते.
का तसं म्हणते की तिला?
ती कसं बोलते मला विचारते.
मी तू झोपा दे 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 झोपी
अगं तिने
ऐकलं का?
दे तू
काय
झोपी दे बंद.
काय केली?
मग तुला दिसतंय ना?
झोपली रे तू बघ, तसं का म्हणते लेकराला? किती लेकरू प्रेमानं विचारते मम्मी काय करते म्हणून तू.
होय,
ओल्या बाती बत्ती आहे माझी मम्मी.
ऐकलं का?
काय म्हणते?
ओल्या बत्ती आहे बत्ती.
होय,
हम्म. ओल्या बाजी नाही
नाही ना उड्या मारत.
नाही.
काय करते मग?
झोपली.
मग दिसतंय ना?
तू झोपली बत्ती आहे तू.
बरं येतो जाऊ दे. काय म्हणतो तू?
दुखते हवं पोटात.
हा मगाशी काय ते साडे अकराचं काय म्हणत होती
काल साडे अकराला जेवले होते, साडे अकरा पावणे बाराला.
दुपारी?
हा, तेव्हापासून नाही तर आतापर्यंत नाहीये. आता कुठं चहा बिस्किट खाल्ले.
हं. तुला मग ती चहा पूर्ण पी म्हणतोय.
दुखण्याच्या नादात भूक पण लागत नाही.
सलाईन पण
मागाशी सलाईन लय फास्ट चालली होती,
आता ती तुझी बाबा
मग कोणी कमी केली?
मीच केली कमी.
येत आहे तुला?
आता एवढा सलाईन भरलाय म्हटल्यानंतर ना कळलं आता कसं करायचं कसं नाही.
बाबा ती
हं.
आता बघ वाटतंय ना बरं?
कंबर ती लय दुखते. काय वाटतंय ना बरं, वाटतंय ना बरं विचारते. हम्म. तिथं पण रात्रभर म्हणजे अशी झोप पण नव्हती, काय नव्हती, एवढं दुखत होतं.
का झोपली नाही तिथं?
दुखत होतं तेवढं पोटात, फार असं गोळा फिरल्यासारखं होत होतं पोटात.
का उठलं उभार?
आता पण, आता तर लय बेकार दुखत होतं. दुपारी तुम्ही नव्हते तेव्हा. म्हणजे त्यांनी सकाळची सलाईन बंद केली आणि म्हटले आता तीन वाजता लावणार आहे.
काय?
नर्सनं म्हटले सकाळी एक सलाईन होती, दहा साडे दहाला बंद केली नाही का ती, आणि म्हटले आता डायरेक्ट तीन वाजता तुला सलाईन देणार आहे आणि ते औषध देणार आहे त्याच्यात.
हम्म. हम्म.
पण त्या गॅपमध्ये इतकं बेकार दुखत होतं ना, नुसतं इवळत होते मी.
हम्म.
आणि त्याच्यात मी रडते आणि ही पोरगी माझी ऍक्टिंग करते.
आरू ना.
हा,
हं. <laughs>
म्हणजे हसायचं म्हटलं तरी टेन्शन, रडायचं म्हटलं तरी टेन्शन, हसायचं म्हटलं की पूर्ण हे दुखत होतं.
आता उठता येते ना तुला?
नॉर्मली हे काय असं अजून तू उठून नाही बसले स्वतः.
उठून चालता येत नाही? डॉक्टर कधी चाल म्हणले?
ते तर म्हणतात ते प्रयत्न करा, पण माझ्यानेच होईना. ते म्हणतात ते हळूहळू उठून बस, हळूहळू उठून चाल.
कर प्रयत्न कर, चालायचा प्रयत्न कर थोडं थोडं. हम्म?
हम्म.
काय लावलं तुझं?
मी त्या आजीला ते बघते,
लय लय मोठी झाली ग, लय लय मोठी झाली. हा, लय लय आगाव व्हायला लागली हळूहळू. तिने अक्षरशः आज माझं इतकं पळवलं ना मला तिने की बोलायचं काम नाही.
हम्म. ती रोज मला पळवते. तुम्हाला काय वाटतं माहिती का, तिनं नाटकी काय करत नाही. मला माहिती तिनं किती नाटकी करते.
आज तिच्यामुळे मी आज उपाशी जेवलो नाही मी कसलंच, सकाळपासून जेवलो नाही.
कळलं ना आज तुम्हाला? माझ्यासारखा उपास झाला. चला आज उपास दोघांचा झाला.
हम्म.
आहे की नाही?
एकादश आहे आज अजून. हा, त्यातनं अय जायचं घरी, चल घरी जायचं, चल की जाऊ आता. इथे काय काम आहे तुझं?
नाही तर तापते मी.
चल घरी झोपायचं, डॉक्टर खवते तिथं नाही थांबायचं. काल जसं घरी झोपलेलं ना तशी घरी जाऊन झोपायचं.
नाही तर ना.
तर मित्रांनो, तुम्हाला बेबीचं फेस बघायचं आहे का? तर बेबीचं फेस आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की टाकू. तर आपल्या कंटिन्यू चॅनलला अपडेट राहा आणि आपले कंटिन्यू ब्लॉग बघा. तरी तुला आता म्हणजे उद्या चालायला लावतील ते पण मी ब्लॉग अपलोड करेल. अजून तुम्हाला ती मुलगा झाला का मुलगी झाली हे पण आपण सांगेल लवकरच.
ऐक.
हां.